काँग्रेसने नेहमी भगवान गौतम बुद्धाचा, पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी अपमान केलेला आहे. त्यांनी साध्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा त्यांनी दिला नाही. त्यांचं केंद्रातही सरकार होतं, Maharashtra त पण अनेक वर्ष होतं. पाली भाषा जीर्ण झालेली आहे, ही त्यांनी केली होती. तिला पुनर्जन्म माननीय या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलाय. माननीय देवेंद्रजी फडणवीस या राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांच्याकडे बोलणं झालेलं आहे. त्यांनीही बोललं आहे की या पाली भाषेचा जो पूर्वी सन्मान होता किंवा यामध्ये सर्व वाङ्मय होतं, तसंच वाङ्मय मोदीजींशी बोलून या देशामध्ये सुद्धा अनेक विचारवंत, पाली भाषेचे अभ्यासक, पाली भाषेची विद्यापीठं या भारतामध्ये केली जातील.
बौद्ध तत्त्वज्ञान जनसामान्यांपर्यंत पोहोचवणाऱ्या पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. या संदर्भातली मागणी बौद्ध भिक्खू आणि आंबेडकरी विचारवंतांकडून सातत्याने होत होती. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत माजी मंत्री, माजी आमदार भाई गिरकर. सर, स्वागत आहे आपलं. पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा एक क्रांतिकारी निर्णय झालेला आहे. एखाद्या भाषेला असा अभिजात दर्जा देण्याचे काय निकष असतात आणि पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याने कोणकोणते फायदे होणार आहेत?
जे प्रथम मी केंद्र सरकार आणि माननीय नरेंद्र मोदीजी यांना मी त्यांचं अभिनंदन करतो. पहिलं त्यांना जी अनेक वर्षाची आमची मागणी होती की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा, तो त्याने या ठिकाणी मराठी भाषेला दर्जा देऊन एक मराठी भाषेचा आपल्याला जो गर्व आहे किंवा अभिमान वाटावा असं त्यांनी केलेलं आहे. तसंच जो आपण प्रश्न विचारला की पाली भाषा ही अडीच हजार वर्षापूर्वी भगवान बुद्धकालीन जो बा भगवान बुद्धाने उपदेश दिला तो सर्व पाली भाषेमध्ये दिला आणि त्यामुळे अनेक त्यावेळच्या काळामध्ये व्यासपीठं असतील, विचारवंत असतील, बुद्धिमान लोक जे असतील ते पाली भाषा शिकून त्यांनी परदेशात जाऊन सुद्धा आज अनेक देशामध्ये परदेशामध्ये बौद्ध धम धम्माचा प्रचार आणि प्रसार झालेला आहे. अनेक बौद्ध राष्ट्र आहेत, या राष्ट्रामध्ये पालीची निरनिराळे विद्यापीठं, अध्ययन केंद्र, अभ्यासन अशा प्रकारचं असताना ज्या मूळ भारतामध्ये ही पाली भाषा रुजवली गेली किंवा लोकांना समजेल त्या काळच्या त्या या सोप्या भाषेमध्ये मान्य भगवान बुद्धांनी आणि त्यांच्या भिक्खू संघाने प्रचार केला आणि बौद्ध धर्माचा प्रसारही केला.
या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून अनेक जे बौद्ध भिक्खू आहेत, अनेक जे विचारवंत बौद्ध विचारवंत आहे आणि विशेषतः आंबेडकरी जनतेची पण मागणी होती की पाली गेल्या सत्तर वर्षात सातत्याने मागणी होती की पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा, म्हणजे अजून या देशामध्ये सुद्धा पाली भाषेचं अध्ययन केंद्र किंवा पाली भाषेचे विचारवंत निर्माण होतील, ही मागणी पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजी आणि केंद्र सरकारने केली. म्हणून मी सर्व आंबेडकरी जनता, बौद्ध भिक्खू आणि Maharashtra तले जे पाच कोटी बौद्ध अनुयायी आहे त्यांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
पाली ही जरी प्राचीन भाषा असली तरी ती सध्याच्या वापरात नाही किंवा ती सध्या बोलली जात नाही, त्याच्यामुळे तिला अभिजात भाषेचा दर्जा देणं संयुक्तिक नाही असं मत काँग्रेसच्या पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केलं. तुम्ही त्याबाबत काय मत मांडता?
काँग्रेसला गेले साठ सत्तर वर्ष त्यांनी राज्य केलं, त्यांना हे जमलं नाही. कारण काँग्रेसने नेहमी भगवान गौतम बुद्धाचा, पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी अपमान केलेला आहे आणि आजही ते अपमान करतात. त्यांना माहिती नसेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन साली जी बुद्ध धर्माची दीक्षा चैत्य आपल्या नागपूरमध्ये दीक्षाभूमीवर घेतली, तिथपासून जे आम्ही सगळे आंबेडकरी अनुयायी आहोत, जे बौद्ध धर्मीय आम्ही झालो, ते जे आमचे सगळे संस्कार, आमचं मुलांना लहानपणी दीक्षा देणं असो, त्यानंतर आमचे विवाह असो, नामकरण समारंभ असो, किंवा आम्ही एखादा मनुष्य जर त्याचं निधन झालं तर आम्ही त्यांची जलदान विधी करतो, हे सगळं आम्ही पाली भाषेमध्ये करतो. आणि म्हणून त्यांना माहीत नाही की ही पाली भाषा जीर्ण झालेली आहे, ही त्यांनी केली होती, तिला पुनर्जन्म माननीय या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलाय. म्हणून पुन्हा त्यांना मी धन्यवाद देतो. आणि काँग्रेसचं हे असं बोलल्यामुळे मी त्यांचा निषेध करतो. त्या मूळ पालीला ते विरोध करतायत, हे त्यांच्या राजकारणाचा भाग आहे.
पालीसह मराठी अशा पाच भाषांना जो अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे त्याच्या आडून भाजप बेरजेचं राजकारण करतंय असाही आरोप विरोधकांकडून केला जातोय, त्याकडे कसं बघता?
त्यांची सत्ता असताना त्यांना हे जमलं नाही. त्यांनी साध्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा त्यांनी दिला नाही. त्यांचं केंद्रातही सरकार होतं, Maharashtra त पण अनेक वर्ष होतं, पण त्यांनी ते एवढे नतद्रष्ट होते की मराठी भाषेला या ठिकाणी अभिजात भाषेचा दर्जा दिला नाही. मोदीजींनी आणि केंद्र सरकारने हा अभिजात भाषेचा दर्जा दिल्यामुळे एक मराठीचा गौरव झालेला आहे. बरी मराठीचे जे साहित्यिक आहे, मराठीतले जे कलाकार आहेत, यांनी शनिवारी नरेंद्र मोदी साहेबांचं अभिनंदन केलं. त्यांना जसे मधु मंगेश कर्णिक आले होते, हे जे उत्तम साहित्यिक यांनी त्यांना आशीर्वाद दिले. आशा भोसलेताई होते, सचिन पिळगावकर होते, या सर्वांनी गौरव केला की नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी जो हा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला त्याबद्दल त्यांचं कौतुक आणि त्यांना आशीर्वाद दिले. मी या सर्व साहित्यिक आणि कलाकार यांना पण धन्यवाद देतो की त्या दिवशी त्यांनी एक भव्य त्यांचा स्वागत समारंभ या ठिकाणी बीकेसीला एन एस सी मध्ये केला होता. आणि त्यांनी मोदीजीने सुद्धा जे आपले कलाकार तुम्हाला माहीत नसतील असे जे मराठी भाषेमध्ये जे जे कलाकार झाले, नाटककार झाले, साहित्यिक झाले, या सर्वांचं टिळकांपासून ते बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत त्यांनी जी वृत्तपत्र चालवली, या चळवळीला जी गती दिली, त्यांचं पण त्यांनी धन्यवाद केले, त्यांनाही त्यांनी मानाचा मुजरा केला. आणि म्हणून काँग्रेस ही मूळ हे कुठलीही गोष्ट करत नाही, प्रत्येक प्रश्न लोंबकळत ठेवते आणि ज्यावेळी मोदी सरकार करते, मोदीजी करतायत, त्याला विरोध करतायत, हे त्यांना जनता दाखवून देईल की त्यांचा विरोध हा अनाठाई आहे, चुकीचा आहे.
भारताशेजारची काही राष्ट्रे आहेत, जसं की श्रीलंका, म्यानमार, कंबोडिया, थायलंड अशा रा राष्ट्रांमध्ये अजूनही पाली भाषा टिकून आहे. पण भारत त्याच्या बाबतीत काहीसा मागे दिसतोय. त्याच्या मागची कारणं काय असावी?
नाही, त्याचं कारण असं आहे की पाली भाषेला जो अभिजित अभिजित भाषेचा दर्जा द्यायला पाहिजे होता, कारण आपण ज्या राष्ट्रांचा उल्लेख केला, श्रीलंका असेल, ब्रह्मदेश असेल, कंबोडिया असेल, जपान असेल, त्यानंतर कोरिया असेल, या सर्व राष्ट्रामध्ये असे अनेक राष्ट्र आहे ज्याचा आपण आता नावं घेतली नाही. या सर्व बौद्ध राष्ट्रामध्ये पाली भाषेचा त्या ठिकाणी अभिजात भाषेचा दर्जा असल्यामुळे तिथे अनेक व्यास ते विद्यापीठं निघाले आहे, अनेक त्या ठिकाणी त्या व्यासंगी किंवा त्या ठिकाणी त्याचा विद्यापीठ झाल्यामुळे तिथे प्रसार झाला आहे, प्रचार झाला आहे. दुर्दैवाने या काँग्रेस राजवटीमध्ये त्यांनी आल्यापासून या पाली पाली भाषाच नव्हे तर सर्व भाषांकडे दुर्लक्ष केलं आणि मोदीजींनी मराठी असो किंवा पाली याला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल जे काँग्रेसच्या पोटात पोटसोड उठला आहे की मराठी भाषिक आणि विशेषतः बौद्ध धर्माला मानणारे जे सर्व आहे आंबेडकरी जनता ही मोदीजींच्या पाठी जाईल या भीतीपोटी त्या अशा प्रकारचं बोलतायत.
अभिजात भाषेचा दर्जा तर आता पालीला मिळाला आहे, पण पाली भाषेला पूर्वस्वरूप प्राप्त करून देण्यासाठी काय करता येईल आणि तुमच्या केंद्र आणि राज्य सरकारकडून याबाबतीत काय अपेक्षा असते?
नाही, माझं जे माननीय Devendra Fadnavis या राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांच्याकडे बोलणं झालेलं आहे, त्यांनीही बोललं आहे की या पाली भाषेचा जो पूर्वी सन्मान होता किंवा यामध्ये सर्व वाङ्मय होतं, तसंच वाङ्मय मोदीजींशी बोलून या देशामध्ये सुद्धा अनेक विचारवंत पाली भाषेचे अभ्यासक, पाली भाषेची विद्यापीठं या भारतामध्ये केली जातील आणि जसं मूळ स्वरूपात पाली भाषा ही या ठिकाणी मूळ भाषा आहे, पुरातन भाषा आहे, हिचाही या ठिकाणी गौरव करून ती त्यासाठी लागणारं सर्व साहित्य असेल, लिटरेचर असेल, हे उपलब्ध करून जाय जाईल आणि विद्यापीठही या ठिकाणी स्थापनी स्थापना करून पाली भाषेचे अभ्यासक आणि जे मूळ पाशी पाली भाषेमध्ये जे तत्वज्ञान आहे ते या अभिजात दर्जामुळे हे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवलं जाईल असं त्यांनी या ठिकाणी ठरवलं आहे.
धन्यवाद सर, MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते माजी आमदार भाई गिरकर. पाली भाषेला अभिजात भाषा देऊन केंद्र सरकारने जो तिचा गौरव वाढवलेला आहे त्याच्यामुळे या भाषेला पूर्वस्वरूप प्राप्त होईल अशी अपेक्षा आणि आशा या निमित्ताने त्यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामन आलेख चाळकेसह मी सुहास शेलार, MahaMTB, Mumbai.
Sir, हा माझा सी व्ही.
तुमचा सी व्ही खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या Maharashtra चा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल Maharashtra, रोजगारक्षम Maharashtra.